विष्णू अनपट असतो त्यांच्यातर्फे.
ए सुमन, गावातल्या कुस्त्या तू करीस तर ही कुस्त्या लावा रे, एका दुसऱ्या गावात कर तू करता. गावातल्या कुस्त्या चालू होत्या, लावा.
अंगद जगदाळे हात वरती कर, विशाल ढवळे हात वरती कर, कुस्तीला सुरुवात करा. रणजित शिंदे स्वतः पंच म्हणून आखाड्यावरती. जुनेद मुजावर आणि यशराज कोकाटे पैलवान कोणातर्फे कुस्ती? रवी यादव साहेब यांच्यातर्फे वैयक्तिक दोनशे रुपयाची कुस्ती. ही चिठ्ठी द्या तिकडे, एक होऊ द्या मग ते परत करूया. ही घ्या की कुस्ती. पृथ्वीराज भाई ही कुस्ती घ्या बरं, समोर घ्या. किती नंबरची कुस्ती? शाहिद पठाण हात वरती कर बाळा. कुठे सराव करतो? उपळ्याला सराव करणारा पैलवान. सुजित भागवत कुर्डवाडीला सराव करतो. छत्रपती व्यायामशाळेचा पैलवान. अशी कुस्तीला प्रारंभ झालेला. बाकीचे सगळे खाली बसून घ्या. पोस्टरवरची परत एक छोटी कुस्ती लागते. समर्थ तरंगे आणि सार्थक ढवळे पैलवान अशी कुस्ती लागते. भगवान ठोंबरे वस्ताद यांच्याकडून अविराज जाधव पैलवानला किती? दोनशे रुपये. अविराज बाळा बक्षीस घेऊन जा. तुम्ही त्यांच्या हातात द्या, मी पैलवानाचं बक्षीस माझ्या हातात देऊ नका, विनंती आहे. फक्त नाव पुकारायला माझ्याकडे या, बक्षीस तुम्ही स्वतः तुमच्या हाताने त्यांच्याकडे द्या. गणेश अनपट पैलवान हात वरती का. नंदकिशोर उबाळे हात वरती करा. तात्या नंदकिशोर उबाळे हा म्हैसगावचा पैलवान. शिवमाळी परांडा हात वरती कर. गौरव चव्हाण हात वरती कर. रवी यादव साहेब यांच्याकडनं परत एकदा दोनशेची कुस्ती.
माढा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आमचे परममित्र बीट अंमलदार सन्माननीय नवनाथजी बोराडे साहेब यांचा सन्मान यात्रा कमिटीच्या वतीनं होत आहे. खूप खूप आभार आणि मनापासून धन्यवाद सन्माननीय बोराडे साहेब.
हे पहा, याच गावचा पैलवान दत्ता गवळी पैलवान, आपण कपडे काढून तयारीला लागा. गणेश सलगर लवूळचा आपण देखील तयारीला लागा.
शेठ कॉन्ट्रॅक्शनचे मालक सुनील माने यांच्याकडून औरंगाबाद कमिटीकडून मला शंभर रुपयाचं इनाम दिलं. गणेश सरगर गैरहजर असल्यामुळं ओंकार पिकाळ दत्ता गवळी पैलवान ओंकार काकाला विनंती.